गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे शासकीय नियंत्रणातून मुक्त व्हावं यासाठी अनेक हिंदुत्ववादी संघटना आग्रही असल्याचं दिसून आलं आहे. शासकीय आणि न्यायालयीन पातळीवर यासाठी पाठपुरावा देखील केला जात असल्याचं दिसून आलंय. तर भाजपचे ज्येष्ठ नेते माजी खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी धार्मिक स्थळे शासकीय नियंत्रण मुक्त असावीत याबाबत चेन्नई हायकोर्टानं दिलेल्या निर्णयाकडे बोट दाखवत पंढरीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हेही शासकीय नियंत्रणातून मुक्त व्हावं यासाठी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली असून सध्या ही याचिका प्रलंबित आहे व हायकोर्टानं शासनास आपली बाजू मांडण्यास सांगितलंय. सुब्रमण्यम स्वामी यांनी मागील वर्षी पंढरीत येऊन याबाबत माहिती दिली होती. तर इथे आल्यानंतर त्यांच्या भूमिकेचे जोरदार समर्थन करीत त्यांचे श्री विठ्ठल मंदिर परिसरात जंगी स्वागत देखील करण्यात आलं होतं. आज आषाढी एकादशी निमित्त माजी खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी एक ट्विट केलं असून आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर आपण भगवान विठ्ठल, देवी रुक्मिणी आणि संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्यासह सर्व संतांचे आशीर्वाद घेऊया. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी पंढरपूर येथील चंद्रभागा नदीच्या पवित्र तीरावर हिंदूंचा एक भव्य मेळावा जमला आहे. चला आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर Maharashtra सरकारच्या नियंत्रणातून मुक्त करण्याची प्रतिज्ञा करूया. माझी जनहित याचिका सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि हिंदू मंदिराच्या व्यवस्थापनात सरकारी हस्तक्षेप संपवण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत असं नमूद करीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra सरकारने उच्च न्यायालयात आमच्या भूमिकेला पाठिंबा द्यावा आणि मंदिराचे व्यवस्थापन लवकरात लवकर पुजारी, भक्त आणि वारकरी यात्रेकरू यांच्याकडे सोपवावं असं आवाहन देखील केलंय. तर आज एकादशी महापूजेनंतर पत्रकारांशी संवाद साधताना मंदिर सरकारी नियंत्रण मुक्त करण्याबाबत लक्ष वेधलं असता पहा काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
करण्याच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना काही सुब्रमण्यम स्वामी यांनी मंदिर सरकारीकरणाला विरोध केलाय, याबद्दल आपण काय?
असं आहे की ही साधारणपणे विश्व हिंदू परिषदेची देखील भूमिका राहिलेली आहे की शक्यतोवर मंदिराचं सरकारीकरण करू नये, मंदिर हे भक्तांच्याच हातामध्ये असावं. मात्र ज्या ठिकाणी कारभार खूप मोठा होतो अशा ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे कायदा करावा लागतो. कायदा केला याचा अर्थ त्याचं सरकारीकरण केलं असं होत नाही, हे सरकारीकरण नाही आहे. या कायद्याच्या माध्यमातून त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे चालावं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज आपण बघितलं असेल, कायदा केल्यानंतर मंदिरामध्ये झालेली सुधारणा ही आपण सगळ्यांनी बघितलेली.